या नंदनगरीच्या आराध्य दैवत मानाच्या व नवसाच्या श्री दादा गणपती मंडळ हे गेल्या एकशे अडोतीस वर्षापासून इको फ्रेंडली अशा पद्धतीने गणेश उत्सव साजरी करत आहोत. काळ्या मातीने अ, अ, श्रावण महिन्याच्या चतुर्थीच्या वेळेस स्थापना करून या मंडळाच्या गणेश मूर्ती साकारण्यास सुरुवात होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांना हातभार लावून सर्व मिळून मूर्ती साकार होते. त्यानंतर चतुर्थीची स्थापना वगैरे केली जाते. वर रथावर यांची मिरवणूक काढली जाते. तसंच प्रथम मानाच्या व नवसाच्या दादा गणपती व बाबा गणपती यांची हरिहर भेट होते. हरिहर भेट चौकामध्ये खूप मोठा उत्साह असतो. खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली असते. बाहेर गावाहून विविध शहरांमधून भाविक येत असतात आणि प- जनतेची अशी श्रद्धा आहे का इथं ज्याने नवस मांडला आहे त्याचा नवस हा पूर्ण झाला आहे. म्हणून आज स्थापनेपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत नवस फेडणाऱ्या भाविकांची सर्वात मोठी गर्दी असते. इथं आरत्यांची अ, सुरुवात होत असते. पहिली आरती झाल्यापासून सर्व आरत्यांना सुरुवात होते. कोणाची सत्यनारायणाची पूजा असते, कोणाचं काय, सर्वांचे नवस आजपर्यंत बाप्पांनी पूर्ण केलेले आहेत. असा आमच्या नंदनगरीचा राजा म्हणून प्रख्यात असलेला श्री मानाच्या व नवसाच्या दादा गणपतीचा उत्सव फार जल्लोषात साजरी केला जातो. जय.